शांते झाली का म्हटलं भाकर बांधून? चाल ना ते मजुराले बोलवा लागन ना, तिकडं टाइम उर आलाय. लोकांच्या वावरातला मजूर चालला म्हटलं वावरात सोयाबीन सोंगाले ना, आपण म्हटलं घरीच बसलो आहे आलू शिलत. चालला लवकर.
आता इथं बसण्यापेक्षा तुम्ही आता जाऊ नाही शकत होते का? मजुराले ते आवाज द्याले. हा इथं मस्त बसून आहे तुम्ही. माईवालीच वाट आहे का म्हणलं जिथे तिथं? मी ते भाकर बांधू राहिली आहे ना.
हो आता मला इकडे त्या पोट्टेले बोलवायला जा लागन ना बायले बोलवायला जा लागन. त्याच्यापेक्षा तू एक काम कर, तू ते भाकर वाकर ते विरा फिरा घेऊन घे, सोबतच म्हणलं त्या बायाले बोलून दे, मी इकडे म्हणलं पोट्टेले बोलवायला जातो. आणि तिकडे म्हणलं त्या झाडाखाली म्हणलं चौकामध्ये येऊन जा म्हणलं सगळ्या मजुराले घेऊन.
ठीक आहे, तुम्ही जा म्हणलं त्या पोट्टेले बोलवाले, मी येतो म्हणलं त्या कांताले आणि वंताले घेऊन. जा लवकर तुम्ही आता.
घरी काही जेवत नाही मला आता काही भूक आहे नाही. तू एक काम कर, चार पोळ्या म्हणलं वावरातच घेऊन घेजो, तो रात्री म्हणलं संध्याकाळी म्हणलं ठेसा बनवला आहे मिरच्याचा तो घेऊन घेजो न म्हणलं ते कांदा वांदा निंबू फिंबू आणून घेजो, म्हणजे वावरामध्ये म्हणलं चालली जाते म्हणलं सगळं.
झालं जेवण कोण नाही करत? हा रात्री म्हणलं तुम्ही ना ते दोनच पोळ्या खाल्ल्या होत्या ना.
काय झालं दोन दिवसापासून तो जेवणच नाही धकुळायला माणसाले, काय झालं काय नाही तर माहित नाही, मनच नाही लागत जेवण करण्यात.
ठीक आहे, घेऊन घेऊन म्हणलं चार पोळ्या घेऊन घेऊन तुमच्यासाठी वावरात वावरात जेवण करून घे जा. जा मग आता पोट्याच्या घराकडे जा, तुम्ही बोलून द्या तुम्ही त्याले न मी येतो म्हणलं त्या कांताले वंताले घेऊन. जा तुम्ही आता. बाई हो कांताबाई झालं का हो? चाल लवकर, ते मजूर चाललाय म्हणलं लोकांच्या वावरात सोयाबीन सोंगाले. चाल चाल, वेळ झाला असन, चाल चाल लवकर चाल बरं. पा वंताबाई तूही दिसू राहिली मला इथंच, आता तुझ्या घराकडे जायची काही गरज नाही मला बोलवाले. अहो शांताबाई मी पंधरा मिनिट झाले आता कांताबाईच्या घरी आहे तर. आता काय म्हणलं मी घरी बसून तरी काय केलं असतं, तर माझ्या मनात असा विचार आला चला बापा तिकडं कांताबाईच्या घरीच बसू आणि मग शांताबाई येतेच म्हणलं बोलवाले, म्हणून इथंच आहे म्हणलं मी आता पंधरा मिनिट झाले तर. मंग्याने आला का म्हणलं वंताबाई? मंग्याला सांगितलं होतं ना सोयाबीन सोंगाले. हा मग मंग्याने दिसू राहिला म्हणलं. मंग्या का? मंग्या जबूरच्या घराकडे गेलाय. मंग्या म्हणे आम्ही पोरं पोरं येतो म्हणे हा सोबतच. तिकडे गेलाय वाटते न. जगण्या हो, जगण्या कांताबाई जगण्या येणार आहे ना? हो जगण्या गेलाय म्हणलं मंग्यासोबतच, ते दोघं सोबत गेले इकडूनच, विरे फिरे घेतले तेले म्हणलं डब्बे आणतो म्हणलं आम्ही भाकरीचे, तुम्ही जा म्हणलं सोबत. तर ते पोट्टे पोट्टे म्हणलं तिकडूनच येणार आहे ना. मग आता वेळ झाला, सगळ्या गावातला मजूर चालले गेलाय म्हणलं सोयाबीन सोगाले. चला लवकर. जगन भूषण इथं बसून काय आहे? चाल ना, टाइम झाला ना, मजूर गेला बी सोयाबीन सोंगाले ना, आपण इथंच बसलो आहे म्हणलं टाइमपास करत. का मग इकडे झबऱ्याचं आणि त्या मारत्याच नाही झाला अजून, न तू कुठं पुढे पुढे चाललाय बे? तेले येऊ दे. हा ते आलेच नाही, तू समोर समोर करून आलाय का?
बे पोट्टे हो, माया घरी म्हणलं काय करू आले बे? हा ने काय कुठं चालले म्हणलं विरे घेऊन? हा ने या लेका भूषणाच्या हातात डब्बा दिसू राहिला भाकरीचा, कुठं चालले तुम्ही?
नाही आपा सोयाबीन सोंगायला चाललोय शांताराम काकाच्या वावरात.
अबे सोयाबीन सोंगाले चालले आहे, मग इथं कायले बसले आहे बे बाजीवर? जा ना मग.
आपा आम्ही जाऊन काय करू, आमचा बॉस नाही आला ना अजून.
बॉस कोणता बे? कोणता बॉस आहे म्हणलं तुमचा आता?
झबरू बॉस, झबरू बॉस आमचा बॉस आहे म्हणलं, झबरू सोयाबीन सोगाचा हा मेन बॉस आहे. जसा झबरू सांगते तसा आम्ही करतो.
कुठे गेला रे बॉ तुमचा बॉस? मग तुम्ही चमचे दिसू राहिले म्हटलं, फक्त तुमचा बॉस नाही दिसू राहिला बॉ मला. कुठे आहे बॉस तुमचा?
बॉस बॉस असा तसा म्हणलं दिसत नाही आमचा. हा, आमचा बॉस कामानिमित्तच बाहेर येते. आता म्हणलं बॉसचं काम झालं का बॉस बाहेर येते म्हणलं बॉस आमचा.
काय करू राहिले बे पोट्टे हो? लेका मंग्या, जगण्या, भुसण्या, तुम्हाला काय सांगितलं होतं? सोयाबीन सोगायला चला म्हटलं होतं ना, तुम्ही इथं बाजीवर बसलेले का झबरेच्या घरी? काऊन काय करू राहिले इथं बसून? चला ना.
सीताराम काका अजून झबरूचं झालंच नाही. तो म्हणे तुम्ही बाजीवर बसा म्हणे, आम्ही येतो म्हणे. हा मग आम्ही काय एकटेच येऊ का म्हणलं तिकडं?
गेला म्हणलं झबरो न तो एक लेकाचा बुटकं बोट्ट तो मारते ते नाही आहे म्हणलं, ते कुठे गेलं?
विरे पाजणं चालू आहे म्हणलं, ते सोयाबीन कापत नाही म्हणते त्या विरे बरोबर, म्हणून विरे पाजणं चालू आहे म्हणलं अंदर.
विरे पाजू राहिले येले का टायमावर दिसते का म्हणलं विरे पाजू बे पोट्टे झबऱ्या, झबऱ्या, ए झबरू, अबे चालला बे, वेळ झाला ना लेका, चालायचं नाही का? का बसायचं आहे म्हणलं घरी? बे झबरू काय करू राहिला होता बे? लोकांच्या वावरातला मजूर केव्हाच पोहोचला म्हणलं वावरात, सोयाबीन सोंगाली लागून गेला, न तुम्ही इथंच बसले आहे म्हणलं, काऊन चालायचं नाही का?
सीताराम काका मायाबीन ते विरे म्हणलं बरोबर होते नाही, त्याले पाजूला म्हटलं चांगले. हा आता म्हणलं ते कच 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 सोयाबीन कापते, नाही तर पहिलं म्हटलं कापेच नाही ते सोयाबीन त्या विरेनं, म्हणून त्याला पाजूला म्हटलं चांगलं.
बे विरे पाजवाचे होते तर संध्याकाळीच कोण नाही पाजवले बे? आताच लेका मजूर जायच्या वेळेस तू विरे पाजू राहिला आहे. हा कोण पाजवते का बे टायमावर?
संध्याकाळी कुठं जमते म्हणलं विरे पाजू ना, संध्याकाळी इथं म्हणलं माणूस थकून जाते दिवसभर. म्हणलं इथून सकाळी जाव सोयाबीन सोंगाले लोकांच्या वावरात, तिकून आल्यावर म्हणलं स्वयंपाक करत नाही मी बरोबर. हा एक दीड पोळी खातो बस झोपून जातो, मग थकत नाही का माणूस?
ठीक आहे, झालं का म्हणलं आता? हा का अजून म्हणलं काही बाकी आहे? चालायचं ना?
आता काही बाकी नाही राहिलं, चला.
डब्बा काही घेतला का म्हणलं भाकरीचा? हा विरे दिसू राहिले आहे ना, भाकरीचा डब्बा बे, भाकरीचा डब्बे नाही घेतले का दोघांना?
आज उपास आहे म्हणलं आमचा दोघाचा, भाकरीचे डब्बे काय घेऊ? हा उपास राहिला भाकर खाते का? हा उपास आहे म्हणलं आमचा आज.
उपवास आहे तुमचा आज? आज तर मंगळवार होय बे, आज काय उपास आहे म्हटलं ना? आज कोणत्या देवाचा उपास केला बे तुम्ही ना?
सीताराम काका उपास करायचा तर केव्हा करता येते आपल्याला? हा का जरूर आहे का देवाच्या नावावरच उपास होते म्हणून? हा हे दाखव नाही फक्त देवाच्या नावावर उपास करते लोक म्हणून. अरे काही नाही, ते पोटासाठी करायला लागते फक्त, आपलं शरीर चांगलं राहिला पाहिजे म्हणून उपास राहते, समजला का? म्हणून आज म्हणलं आम्ही ना उपास केलाय.
लेका दिवसभर सोयाबीन सोंगा लागन तुम्हाला उन्हीत तानीत, लेका उपाशा पोटी म्हणलं सोयाबीन सोंगणं होईन का बी तुमच्या ना? बिन फालतू म्हणलं चक्कर बेक्कर आला तर मायावर सापत नाही आला पाहिजे. हा म्हणून म्हणतो लेका ते भाकरीचे डबे घेऊन घ्या. जबरू उपास कायले करू राहिला बे? सोयाबीन सोंगाले चाललाय न तू, हा एवढी मोठी ऊन तपते वरून उपास करते का बे? हा जा लवकर त्या दोन तीन पोळ्या बांध म्हणलं डब्यामध्ये न घेऊन जा. उपास करू राहिला लेकाचं, जा लवकर, घरी थोडी राहायला लागते तू उपास करतो तू.
पा एकदाचा उपास केला ना मी ना, बस झाला. आता काही भाकरीचा डब्बा नाही फब्बा नाही, काही जेवण नाही करत. उपास केला म्हणजे केला ना. तुमच्यासाठी म्हटलं ते तेलाच्या पोळ्या, संध्याकाळचं गोड आहे ते याचं रव्याचं, वांग्याची भाजी, भात, वरण, कढी हे सगळं मला ठेवलं आहे. आठवणीनं म्हणलं खाऊन घे जा, ठीक आहे ना? चाल का शांताराम काका, आता काही टाइमपास करू नको, चला चला लवकर.
चला बरं लवकर. न ते पोट्टे नाही दिसू राहिले बे. डेबरं पोट्टो कुठं आहे? डेबरं पोट्टो हा ते नाही आलं का? त्याला सांगितलं होतं ना डेबऱ्या पोट्टेले, ते तर आलंच नाही, दिसून नाही राहिलं डेबरं पोट्टो.
अरे काय माहित आता तो डेबऱ्या फेबऱ्या कुठे गेला तो. हा ते आलं होतं मग. आणि जबरू म्हणे मायवाली तब्येत खराब आहे म्हणे, तर शांताराम काकाला सांगून देतो का डेबरे येत नाही म्हणून सोयाबीन सोंगाले.
बे आताच तर भेटलं होतं बे मला अर्ध्या घंट्या पहिलं. हा त्याला म्हणलं हो बे डेबऱ्या म्हटलं येत नाही का म्हणलं सोयाबीन सांगायला तर येतो म्हणे. मग तू म्हणून राहिला नाही?
शांताराम काका डेबऱ्या मला सकाळी भेटला होता, तोच म्हणे मी येत नाही म्हणे आज. पण तुला आता भेटला म्हणतो ना अर्ध्या घंट्या पहिलं. लवकर पोट आले का तो डेबरं, एवढं मोठं अंग वाढून घेतला आले का तर खाते. हा न म्हणलं फुगू राहिला का तो डेबरं निघून गेला का पुढं.
ठीक आहे ठीक आहे, चला चला आवाज देतो म्हणलं त्याला जाता जाता. चला लवकर.
का हो सगळे जण आले का? तर कोणी अजून बाकी आहे म्हटलं?
जण आले फक्त त्या डेबऱ्या पोट्यांच्या दिलेले का ना. हा तो म्हणे येतो म्हणे, पण लेकाचा आलाच नाही म्हणलं डेबरं पोट्टो. तसं जर पोट्टो राहिला म्हणलं आपल्या वावरात तर कसं आहे म्हटलं, पाणी आणा हे आणा ते आणा, वजनी वस्तू आणून घेते. पण ते डेबऱ्या पोट्यांच्या दिलेले का ना.
डेबऱ्याने चाट दिली, काहून आला नाही तो? काहून काय झालं त्याला?
काय झालं काय नाही मला काय माहित आता. हा आता त्याच्यापाशी झाला का मला विचाराले काय झालं म्हणून डेबऱ्या.
मग आता काय टाइमपास करू राहिले? सगळा मजूर एका घंटा पहिला लोकांच्या वावरात चालला गेला सोयाबीन सोंगाले ना, आपण इथंच घरीच आहे म्हटलं.
काय तर हे पोट्ट्याने टाइमपास केला ना सगळा. तिकडे म्हणलं बसले होते ते विरे पाजवत. हा ह्या झबऱ्या हा इथं टाइमपास करून टाकला लेका ते विरे पाजवता पाजवता. चला चला.
आला म्हणलं डेबऱ्या कुठे गेला होता रे डेबऱ्या? हा काहून तू येतो म्हणे सोयाबीन सोंगाले? तो कुठं नाही होतो, विरा होता नाही. मी म्हटलं मग आता विराच नाही तर सोयाबीन सोंगाले कसं जाऊ म्हणून काही याचा विचार होता नाही. चला म्हटलं आता बिना विरानच जाऊ म्हटलं, म्हणून येऊन गेलो.
तर लेका डेबऱ्या विराच नाही तुया पाशी, मग चाल ना आपल्या वावरात म्हणलं दहा विरे पडले आहे, तिथं घेऊन घेतो एक. काय लेका एवढ्या गोष्टीचा विचार करू राहिलाय तू?
काय माहित बा आता तू या वावरात दहा विरा आहे म्हणून, आता म्हणलं त्याच्यातला विराने घेतला असता मी ना.
काय झाला आता सगळ्याचा? चला लवकर, अकरा साडे अकरा वाजू राहिले लेका हो इथंच. चला चला.
किती सोयाबीन कापू पहिले? संत्राच्या झाडातल्या त्या पट्टीतली सोयाबीन कापू का त्या विहिरीपाची सोयाबीन कापू का म्हणलं ते निंबाच्या झाडापाशी जे सोयाबीन आहे ते कापू? सांगून द्या आम्हाला, म्हणजे आम्ही त्यानुसार म्हणलं कापतो.
ते संत्राच्या झाडातली सोयाबीन अजून आलीच नाही ना हो. ती थोडी म्हणलं हिरवी आहे, दोन तीन दिवसात म्हणलं येऊन जाते संत्रा झाडातली सोयाबीन. ते काही कापू नको तू पहिलं पहिलं ते निंबाच्या झाडापाशी जे सोयाबीन आहे की नाही ते कापणं चालू करून टाक. हा त्याच्यानंतर म्हणलं ते विहिरीपाची सोयाबीन कापून घेऊ.
ठीक आहे तर जाऊ का म्हणलं. हा ह्या डेबरेल विरा, डेबरेल विरा लागन ना, याच्यापाशी तर विराच नाही.
अबे डेबऱ्या तू एक काम कर, आपला तो बैलाचा कोटा आहे की नाही तिथं म्हटलं मी ना दोन विरे ठेवले चांगले वाले पाजवलेले, त्याच्यातला तुला जो पसंत येते हा तो विरा घेऊन येऊन जा म्हटलं. ठीक आहे, नाही तर जाशील तिकडंच म्हणलं कोट्यामध्ये झोपून राहशील.
काय चांगले आहे ना म्हणलं युरिया पाजून आहे ना. हा रप्प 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 सोयाबीन कापता आले पाहिजे, नाही तर म्हणलं ते बोथोड जर राहिले तर सोयाबीन कापणं होत नाही.
अबे वीरे वीरे तर म्हणलं असे आहे बे, तू बंदाचा बंदा झाड म्हणलं कापून टाकशील का त्या वीरे ना. हा असे पाजून ठेवले ते वीरे. जा बरं लवकर, टाइमपास करू नको बोलण्यामध्ये, जा.
हो मी काय म्हणतो,
काय व लवकर सांग.
आता सोयाबीन कापायला चाललो आहे आम्ही, त्याच्या पहिले म्हणलं एक एक गिलास म्हणलं पाणी पिऊन घेतो, मग जातो म्हणलं सोयाबीन सोंगाले.
बाई आताच वावरात आलो, अजून हात बी नाही लागला म्हणलं सोयाबीन कापाले, ताण लागून गेली तुला एवढ्या लवकर? हा कायची बाई वय हो तू? हा वावराची मालकीन असून तुलेच ताण लागू राहिली आहे तर बाकीचा मजूर काय म्हणून?
शांताराम काका मा बिन एवढी मोठी ऊन तपू राहिली वरतून, ताण नाही लागणार बाबा. हा जाणं एक गुण पाणी घेऊन ये बा, एक एक म्हणलं गिलास माटून घेतो जातो म्हणलं मग सोयाबीन सोंगाले. हा आण ना लवकर.
ते पहिले ते म्हणलं सोयाबीन तर सोंग बे, एक तास नाही सोंगली सोयाबीन, ताण लागून गेली का बे? हा जा लवकर ते सोयाबीन सोंग आणतो म्हणलं ते गुणभर पाणी मग तिकडं.
शांताराम काका जेवायला केव्हा भेटन? हा दोन वाजता अडीच वाजता.
काय भीन अबे लेका मंग्या, अबे लेका आताच आलो, आता तुला भूक लागून गेली का बे? अबे अडीच वाजू दे, हा नंतर म्हणलं जेवणाचे डबे खोलाचे जेवण करायचं, पहिले अडीच तर वाजू दे बे. जा बरं शांते, जा लवकर. हा मी म्हणलं त्या डेबऱ्याला पाठवतो लेकाले, डेबरं म्हणलं तिकडं ते विरास पाहत असन त्याला दिसणारच नाही विरा, मी जातो म्हणलं कोट्यामध्ये त्याला विरा देतो, तुम्ही म्हणलं जा सोबत लवकर. हा जा लवकर, ते हात लावतो सोयाबीनले.
ठीक आहे ठीक आहे, चला जबरू मारती, चला बरं लवकर. ए भुसणे हे सोयाबीन चांगली कापणं बे, चालला लेका पुढं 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 वंजिले चाललाय तर इकडं म्हणलं सोयाबीन तशीच राहिली म्हणलं कापाची, तू पुढं पुढं चालला. आता मी पुढं चाललो आहे, आता मागून तू येऊ राहिलाय तर कापून घे ना मग, कापली तर काय होणार आहे, कापून घे कापून घे. येणार रे भुसणे मारत्या, काय ते टाइमपास करू राहिले तुम्ही बोलण्यामध्ये, घ्या घ्या. अबे मग घ्या पाहिजे म्हणलं बरोबर, माया पुढं आहे म्हणलं तू, नाही तर करशील बा बेकार काम. पाहिजे म्हणलं. हा इकडून सोडजो फोडजो नको काय हवा फवा. डेबऱ्या मी काय तुझ्यासारखा खातो का बे, तर मी हवा सोडणार आहे. हा तू खातले का दिवसभर जे खात राहतं, हे भेटलं ते खात, ते भेटलं ते खात, तुझ्यासारखा समजू राहिला का मला?
घ्या रे लवकर लवकर, घ्या घ्या, काही टाइमपास करू नका रे बाबा, घ्या लवकर.
आणलं का पाणी, आणलं का? हा पाणी आणतो म्हणे ना, इथे एक घंटा होऊन गेलाय तरी पाणी आणायचा पता नाही. आणलं का पाणी?
अबे आणतो म्हणलं, आणतो ना. अरे सोंग तर पहिलं, हा सोयाबीन तर सोंग बे, आणतो म्हटलं ना.
आणून घ्या ना हो, सगळ्याला ताण लागली ना. हा एवढी मोठी वरून ऊन तपू राहिली आहे, आणून घ्या लवकर. काय तुम्ही टाइमपास करू राहिले, पाणी पितो म्हणलं मग अजून म्हणलं घेतो मग जेवण करून घेऊ.
आणतो ना, पहिलं ते समोरचं आवड बी सोंगून घ्या ना. हा तेवढं सोंग सांग करा, बस पाणी आणतो म्हणलं तिकडं मग.
टाइम काका तू पाणी आणायला तर जा, इथंच तू टाइमपास करू आला बाबा, पाणी तर आण.
ठीक आहे, पाणी आणत पण म्हणलं ते समोरचं म्हणलं सगळं सोंगसांग करून झालं पाहिजे. ठीक आहे, मग आपल्याला तीन वाजेपासून म्हणलं जेवल्यानंतर ती सगळी सोयाबीन उचलायची आहे, समजलं ना?
हो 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 जा लवकर पाणी आण, ते सांगून देतो मग पाणी पितो मग जेवण करून म्हणलं ते उचलून घेऊ, जा लवकर.
हो एवढ्या लवकर जेवण करू का? हा इकडे म्हणलं एक नाही वाजला अजून, न तुम्ही जेवण करून घ्या म्हणता. हा ते थोडीशी मला सोयाबीन कापून घेतली असती मग केलं असतं मला जेवण दोन वाजता.
आता काय रे दहा वेळात हेच काम. आता इथं आलोच आहे ना म्हणलं पाणी प्यायले तर जेवणच करून घ्या ना डायरेक्ट. एक तर वाजूनच गेलाय, अजून नाहीतरी एका घंट्यात मला जेवण करावंच लागेल ना. मग आताच म्हणलं जेवण करून घ्या.
हो म्हटलं शांताराम काका, गोष्ट जी बरोबर आहे, भूक तर मले लागली आहे तशी. आता एक तर वाजूनच गेलाय ना. जेव आई, दे बरं जेवायला दे बरं.
तू तर मगानेच म्हणे बे, जेव्हा आपण वावरात आलो सोयाबीन सोंगाले तेव्हाच भूक लागली म्हणे तुले.
शांताराम काका तर आता तुम्ही एक काम करा, तुम्ही जेवण करा आरामशीर. आता आम्ही केला म्हणलं उपास दोघांना, तर आम्ही येतो म्हणलं फिरफार करून वावराईकडून.
अबे आता तू वावराकडे जाशील तिकडे टाइमपास करा का बे तुम्ही दोघं? हा त्याच्यापेक्षा इथंच बसून राहा. उपास केलाय तर काय उर आलाय, बसू नाही शकत का तुम्ही? बसा बसा, आम्ही जेवण करतो, तुम्ही बसा. नाही तुम्ही या ना म्हणलं जेवण करायला.
हो ये ना रे मारती झबरू या ना म्हणलं. हा तोडून टाका म्हणलं उपास. हा ते दिवसभर म्हणलं काम करू करू थकून जाते माणूस. हा ना तुम्ही उपाशी पोटी म्हणलं ते सोयाबीन सांगू राहिले, आता म्हणलं ते सोयाबीनचे गट्टे उचला लागते. या ना म्हणलं एक एक खाऊन घ्या. आई शांता काकू उपास केला आहे ना मग गट्टे राव का म्हणलं काही वजन राव, उपास केला तर सोडत नाही.
काय म्हणतो झबरो, उपास केलाय पण हे सोयाबीनचे गट्टे नेता नेता जर पडला ना काही झालं तर मला म्हणतो नको रे बाबा, नाही चक्कर बेकर येऊ शकतील का ते गट्टे नेता नेता.
त्याचे टेन्शन तुम्ही घेऊ नका. हा फक्त तुमचं तुम्ही काम करा, जेवण करा बस.
शांती घे बरं आपला टिफिन डबा खोल, दे बरं काय आणलाय तर. खोला खोला सगळे आपले डबे खोला, मला भाकरीचे आणि करा मला जेवण चालू करा. काय म्हटलं मित्रांनो, या जेवण करायला. झाली का मला सोयाबीन की कापून झाली का मला तुमच्या वावरातली झाली का? अं, माईवाली राहिली होती मला थोडीशी, तर कापून घेतो मला आज. बस थोडीशी सोयाबीन राहिली आहे बस, बाकीचे ते सोयाबीनचे गट्टे वट्टे उचलले का झालं म्हटलं. मग या जेवण करायला या. चला आता मित्रांनो जेवण करतो म्हटलं न मग उचलतो मला सोयाबीनचे गट्टे. ठीक आहे, तर कसा काय वाटला व्हिडिओ? चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब न व्हिडिओला लाईक करता म्हटलं. ठीक आहे मित्रांनो, चला भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणतो नमस्कार.